नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी मालवणमधील वायरी येथे मातृत्व आधार फाउंडेशन या संस्थेला सदिच्छा भेट देत संवाद साधला. शुक्रवार एकवीस नोव्हेंबर रोजी मातृत्व आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री संतोष लुडबे यांच्या निवासस्थानी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. संस्थेच्या महिला सदस्यांनी मंत्री नितेश राणे यांचे औक्षण करून सदिच्छा स्वागत केले. यावेळी व्यासपीठावर पालकमंत्री नितेश राणे, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा उपाध्यक्ष अशोक सावंत, शहर मंडल अध्यक्ष बाबा मोंडकर, मालवण नगराध्यक्ष पदासाठीच्या उमेदवार सौ शिल्पा खोत, नगरसेवक पदाचे उमेदवार यतीन खोत, सुहास हडकर व अशोक तोडणकर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व श्रीदेवी महालक्ष्मी यांच्या प्रतिमेला पुष्पहार व दीपप्रज्वलन करून वंदन करण्यात आले. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करण्यात आला. पालकमंत्री नितेश राणे व जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांचा मातृत्व आधार फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष संतोष लुडबे, दादा वेंगुर्लेकर व संचालकांच्या वतीने गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी संतोष लुडबे यांनी मातृत्व आधार या संस्थेच्या वतीने करण्यात येणारे सामाजिक कार्य स्पष्ट केले. नितेश राणे यांच्यासारखे पालकमंत्री आम्हाला मिळाले. पालकमंत्री आमच्या पाठीशी असतील तर आम्ही येऊ घातलेल्या निवडणुकीत शंभर टक्के मतदान करणार, असेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी पालकमंत्री नितेश राणे म्हणाले, समाजामध्ये मातृत्व आधार फाउंडेशन सारख्या संस्था राजकारणापलीकडे जाऊन समाजामध्ये परिवर्तन करण्याचे काम वर्षाचे बारा महिने तीनशे पासष्ट दिवस करतात. पालकमंत्री, कॅबिनेट मंत्री म्हणून समाजोपयोगी काम कसे करता येईल हे समजण्याच्या दृष्टिकोनातून येथे आल्याचे स्पष्ट केले. दोघांचेही हेतू व उद्दिष्ट एकच असल्याने भाजप व मातृत्व आधार फाउंडेशन एकत्र आल्यास समाजात परिवर्तन घडेल. कोणीही कोणाशी युती केली असली तरी समाज विकास व परिवर्तनासाठी भाजपची मातृत्व आधार फाउंडेशनशी घट्ट युती आहे, असे प्रतिपादन श्री राणे यांनी केले. नेता, मंत्री, आमदार न समजता फाउंडेशनचे कार्यकर्ते म्हणून पुढचा प्रवास करायचा आहे. कोणत्याही प्रकारची मदत लागेल त्यासाठी चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस तत्पर असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी व्यासपीठावर मान्यवरांसह रणजित देसाई, मंदार केनी, मनोज खोबरेकर, संस्थेचे अध्यक्ष संतोष लुडबे, दादा वेंगुर्लेकर, विजय केनवडेकर, प्रभाग दहा मधील नगरसेवक सदस्य रमेश हडकर व सेजल परब, मातृत्व आधार फाउंडेशनचे पदाधिकारी, सदस्य व नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री संजय शिंदे यांनी केले.